डॉन म्हणतात डॉन. येडे चाळे नाही पाहिजे मार्केटला.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
कसं काय मुंबई?
रणदिवे ब्रदर्स माहिती आहे ना?
आधीच तुला कशाला बाया तू खातीचा एवढा भाव ए? आधीच तुला कशाला बाया तू खातीचा एवढा भाव?
मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही, पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही.
भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव, भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागं चरायचं? अरे नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागं चरायचं?
आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी.
बराखे भी बोल रहे मराठी, जो कुछ भी किया मैं आए बाबा साठी.
आपल्याला महाराष्ट्राला मोठं करायचंय. मराठी, मराठी.
हे दिल्लीवरनं येणारी माणसं कशी असतात, त्यांच्या बरोबर डोक्यामध्ये पक्क असतं याला काय विचारायचंय, ते एकच घेऊन बसलेत, परप्रांतातल्या लोकांना तुम्ही का मारता? मी त्यांना सांगितलं, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांच्या तोंडचा घास जर ते पळवणार असतील आणि तशाच जर गोष्टी इथे महाराष्ट्रामध्ये वाढीला लागणार असतील, परत मारीन.
भल्या भल्याची वाटणी लावली ग तू पहिल्यांदा मलाच घावली. भल्या भल्याची वाटणी लावली ग तू पहिल्यांदा मलाच घावली.
बाबा, पहिल्यांदा ना आपला इतिहास एकदा चाळून बघा, आपण कोण होतो, आपण कोण आहोत. म्हणजे आमचा कोळी बांधव हा मालक या मुंबईचा, मालक या मुंबईचा, मालक या मुंबईचा.
मी डोलकर डोलकर.